नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आपण आत्ता जैन इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी आहे. या ठिकाणी नुकताच मातृदिन साजरा झालेला आहे. त्याबाबतचा जो काही व्हिडिओ तो आपण लवकरच पाहणार आहोत.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये रखुमाई, ये भक्ताच्या मागेनी, सावलीच्या पावलानी विठूच्या ये रखुमाई, ये भक्ताच्या मागेनी, सावलीच्या पावलानी विठूच्या. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना.
लेकुराचे हित.
वाहे माऊलीचे चित्त. तेव्हा गणपती बाप्पा म्हणाले, तुम्ही या ब्रह्मांडाला प्रदक्षिणा करण्याचा पण घातला होता आणि मला हे माहिती आहे की माझं सगळं विश्व ज्यांच्यापासून सुरू होतं आणि ज्यांच्यामध्ये सामावलं आहे, हे सगळं ब्रह्मांड ज्यांच्यामध्ये सामावलं आहे ते माझे आई वडील आहेत आणि म्हणून मी त्यांना पहिली प्रदक्षिणा केली. जीवा एवढं जर जवळचं काय असेल तर जीवाच्या पलीकडे जपणारी आई ही आपल्या जवळ असते. आई एवढं जवळ आपल्या कोणीच नाही. परंतु दुर्दैव असं आहे की ज्या गोष्टी जवळ असतात ना, शास्त्र असं सांगतं, अति परिचयात अवज्ञा आणि सतत गमने अनादरो भवती. देवाला सुद्धा सगळ्यांची काळजी घ्यावीशी वाटते, पण इंडिव्हिज्युअल काळजी घ्यायला देवाला एवढा वेळ कुठे आहे? प्रत्येकाची वैयक्तिक काळजी घ्यायला. म्हणून देवाने एक स्पेशल अवतार घेतला की जो प्रत्येकाची स्वतःहून अगदी वैयक्तिक काळजी घेईल आणि तो देवाचा अवतार म्हणजे आई आहे. आपल्या कुठल्याही चुकांना बिनशर्त माफ करणार जगातलं एकमेव न्यायालय म्हणजे आई आहे. कितीही मोठ्या चुका असू देत, की आई होणं हे प्रत्येकाच्या भाग्यात नसतं. मातृत्व लाभणं हा भगवंताचा साक्षात्कार आहे, परंतु त्या मातृत्वाचं माऊली होणं हा आपल्या कर्तृत्वाचा साक्षात्कार आहे. मग आपण असं कर्तृत्व करावं, असं कर्तृत्व करावं, या देशामध्ये भगतसिंग झाले पाहिजे, या देशामध्ये सुखदेव झाले पाहिजे, ज्ञानोबा तुकोबारायांचे आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवले पाहिजेत. सदैव आपण मातृ ऋणामध्ये राहिलं पाहिजे, पितृ ऋणामध्ये राहिलं पाहिजे. माझ्या आईला सुखाने झोप लागली असं मी काहीतरी केलं, माझ्या बापाला एक दिवस सुखाने झोप लागली असं मी काहीतरी केलं. हे करण्यासाठी मुलांच्या मध्ये आपण प्रेमाने हे संस्कार रुजवले पाहिजे. आणि आईचं हे महात्म्य आहे, ती कळतं कधी? जेव्हा आई गेली तेव्हा. म्हणून ते एका फार सुंदर कविता आहे, हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माझी माय, हो तवा माझी माय.